शिरोळ तालुक्यातील अमृतलाटमधील न्यू इंग्लिश ज्युनियर कॉलेज स्वास्थ्य संकल्प कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या स्वास्थ्य संकल्प कार्यक्रमाला खास करून लाभलेले डॉक्टर भूषण काळे यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच अमृतलाटचे पोलीस पाटील मानसिंग भोसले यांनी स्वास्थ्य संकल्प कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक डी पी कांबळे तसेच धर्मस्थळ संस्थेच्या सविता माळवडकर या उपस्थित होत्या. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात डॉक्टर भूषण काळे यांनी विद्यार्थ्यांना वाईट सवयीपासून दूर राहण्याचा अनमोल सल्ला दिला. तसेच गुरूंचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना महत्त्वाचं असतं. आजकालच्या काळात तरुण तरुणी व्यसनाच्या आहारी जाताना दिसत आहेत. आईवडिलांनी आणि गुरूंनी वेळीच अशा वाईट व्यसनांना प्रबोधन करून व्यसनापासून आणि वाईट संगतीपासून दूर ठेवण्याचा सल्ला दिला. या कार्यक्रमासाठी परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी धर्मस्थळ संस्थेच्या स्वाती चौगुले यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.